कागल तालुक्यातील आणूर बस्तेवडे बंधारा येथे यात्रेसाठी आलेल्या चौघांचा वेदगंगा नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. बुडलेल्यांपैकी तीन जणांचे मृतदेह स्थानिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात यश आलं आहे, तर एकाची शोध मोहीम अद्याप सुरू आहे. या घटनेनंतर सर्व गावावर शोककळा पसरली आहे. आणूर गावाच्या यात्रेसाठी जितेंद्र विलास लोकरे वयवर्ष छत्तीस राहणार मुरगुड, सौ रेश्मा दिलीप येळमल्ले वयवर्ष चौतीस राहणार अथणी कर्नाटक, सौ सविता अमर कांबळे वयवर्ष सत्तावीस राहणार रुकडी, यश दिलीप येळमल्ले वयवर्ष सतरा राहणार अथणी कर्नाटक हे आपल्या पाहुण्यांच्या घरी आलेले होते. आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास वेदगंगा नदीवर कपडे धुण्यासाठी ते गेले असताना या चौघांचा नदीत बुडून मृत्यू झाला.